ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण डीमार्टला जाणार आहोत, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आता पार्किंगमध्ये आलेलो आहोत आणि मुलं बघा खेळत आहेत आणि साहेब आता गाडी काढीत आहेत इकडं. तर मुलं खूपच खुश झालेले आहेत डीमार्टला जायचंय म्हणून. काय खेळतात रे?
आता माझ्या पाठीमाग आला होता.
कोण?
आलं ते ब्लॉक वाला डॉगी.
हा, अरे पुढे नाही माऊली. तर गाड्याची पार्किंग दूर असल्यामुळं तर आपण क्वार्टरपासून पायीच आलेलो आहोत आणि सगळ्यांच्या इथं गाड्या लागतात. पार्किंग खूप मोठी आहे इथे. तर आता साहेबांनी गाडी काढली. चला मग आपण आता जाऊया डीमार्टला. चला आता मुलं बी पुढे गेलेले आहेत आणि गाडी काढलेली आहे. ओमलाच खुश आहे का? का भानगड आहे हो? होय, कुठे चाललास तू?
वाटला
डीमार्टला चालला.
काय डी मार्टला?
मला गेलो नाही यायचे.
तुला खिलोने बाबो, त्या खिलोण्याने पूर्ण बक्सा भरलाय बाबा.
किलो सगळं. हा, आणि महिन्याच्या आतच लगेच तोडून मोकळा होतो.
मला ब्लॉग घ्यायचे ना मग
अजून काय काय घ्यायचं मग तुला?
ब्लॉग.
अयो अजून पण आता ओमचे पेपर आहेत ना, हा तरी घ्यायचे.
हा
फक्त ओमचेच पेपर राहिलेले आहेत आणि मुलींचे पेपर झालेले आहेत एक.
मग उद्या आहे ना पेपर.
हा, आणि एक वर्षापासून मुलांना डीमार्टला घेऊन गेलेलं नव्हतं आणि आज टाइम बी आहे आणि मुलांचे पेपर बी झालेले आहेत. तर म्हटलं आता चला आपण थोडंसं एन्जॉय करूया आणि आपल्याला जो किराणा घ्यायचा आहे महिन्याचा तोही घेऊन येऊया. तर मग चला आपण आता डीमार्टला शॉपिंगला चाललेलो आहोत. साहेबांचा खिसा पूर्ण आपण आता खाली करूया.
नाही तर तुम्ही कधी खाली करीत नाहीत. हा?
ते भरलेलंच का असतोय?
तुम्ही भरूनच देत नाही तर भरण कसा?
पहिले का तो ये.
आपण जास्त गाडी काढीतच नाहीत ना, मग त्याच्यामुळं मग थोडंसं कोंडल्यावानी होतं ना.
आज एक दोन दिवस, एक दिव तासभर.
आणि मग नंतर गावाला जायच्या टायमाला मग सारखी चालूच असते मग.
ड्युटीला असते त्या टायमाला.
हा
सहा महिन्यातून एकदा ड्युटी लागती.
हा, गावाला जायला तेवढीच, नंतर मग वर्षभर उभीच असते, ऐक नाही.
मग काय तिला टाय जेवढं काम भेटत तेवढं तुम्ही देता ना तेवढं करते ती बिचारी.
आम्हाला दूर जर जायचं असलं तरच आम्ही गाडी घेऊन जातो, नाही तर साहेब इतके गाडीला जपत येतं, इतकी मळती त्यांची, आठवड्यातून एकदा तरी पुशी देतं आहे ना.
मग बाबा
जिगर का तुकडा आहे.
हा,
टुकलाच आहे काय?
तू नाही जिगर.
झाला तरी तुम्ही सगळे
आम्ही आता डीमार्टला शॉपिंगला.
काय आहे तुमचं डीमार्टला सांगा बरं? हा
अरे सामान घ्यायचे नुसते.
टाइमपास.
अरे सामान पण आपल्याकडे पैसे नाहीत ना हो. आहेत का पैसे?
आता काय करायचं ओम आता?
बरं तुझे पेपर बाकी आहेत, दीदीचे ताईचे पेपर झाले तर
ताईचे कुठे झाले तो?
ताईचं एकच राहिला म्हणून ताई चालली ना,
आणि मग आठ दिवस सुट्टी आहे ताईला, मग
कारण आता वर्षभर तुम्ही नव्हतं नेलं,
वर्षभर नाही, सहा महिने बाबा.
वर्षच झालं असं ना.
नाही, ऑगस्ट मध्ये घेऊन गेलता.
ऑगस्ट मध्ये
हा.
तुम्हीच जातात, आम्हाला घेऊन जात नाहीत. मग चला म्हटलं आता सगळेजण जाऊया आपण.
हा शेवट आता परत वर्षभर न्यायच्या नाही का?
ही पण वीस रुपयाचं नारळ पाणी.
हा, वर्षभर घेऊन नाही जायचं. हा,
छोटं नारळ आहे ते बेटा, छोटं नारळ आणि त्याला हे झालेले थोडं रोगट
आले
आणि झाला ओमला तर प्रत्येक वेळेस यावंच लागत आहे ना
पडलेलं.
त्याच्या फुल पाणी असतं.
ओम? अरे ओम, तुला डीमार्टला यावंच लागतं आहे की नाही? तुझं लय मोठं काम असं, घरात सामान संपलं का त्यांना लय टेन्शन येतं.
मग ओमला
म्हणजे त्यांना टेन्शन असं येतं की आपल्याला डीमार्टला जावं लागेल फिरायला.
ओमचं कसं असतं मग एखादी गाडी घ्यावा लागते, नाही तर काहीतरी खिलोना, म्हणून त्याचं ते आपलं काम भागत, म्हणून ते म्हणत असतं लवकर चला.
हा, सगळं संपलंय, संपलं ना, संपलेलं नसलं तरी संपलंय बोलतात. त्यांना जायचं असतं फिरायला त्यामुळं, आहे की नाही हो? जायचं ना मग. सर डीमार्ट आपल्याला साधारण एक एक दीड किलोमीटर आहे ना, आहे की नाही डीमार्ट आपल्याला
कुठणार यावेळेस काय आपल्याला डिमांड पडतो बारा किलोमीटर.
आपल्या घरापासून,
बरं वाटलं होतं, बरं झाले.
हा हा बारा
क्वार्टरपासून का? हम्म. तर ह्या वर्षी पाऊस कमी आहे त्यामुळं मग आणि उन्हाळा बी जा
खूपच कमी, खूप गरमी बी, पाणी नाही राहिलं बँगलोरला पण नाही पाणी राहिलं
म्हणजे इथं उन्हाळा जाणवतच नव्हता, परंतु आता सुरू झालेला आहे.
अजिबात नाही. का फॅनच लावला नाही आपण दोन वर्ष.
हा,
लढलाय काय?
अरे तू बडा वन पायलट बन बस का.
कुठं बघितलं यांनी पा हे हेलिकॉप्टर ओम
हेलिकॉप्टर ना फायटर
हेलिकॉप्टर नव्हतं.
फायटर होतोय.
बरं का ओम,
फायटर नाही, फायटर.
हे ओम
हा
तर हा पूर्ण एरिया एअरफोर्सचा आहे दोन्ही साईडने.
आणि हे ओम तू बघितलं होतं ते इकडं फायटर नाही का रे एखादं
अं, नाही.
फायटर आहे ना.
निघतानी एक आहे.
स्टार्टिंग लाईनला इकडं असं ना.
पुढं पुढं एक साथ
पायलट नाही काय?
अरे तू बडा वन पायलट बन बस का.
कुठं बघितलं यांनी पा हे हेलिकॉप्टर ओम?
हेलिकॉप्टर नव्हतं, फायटर.
हेलिकॉप्टर नव्हतं.
फायटर होतोय.
बरं का ओम?
फायटर नाही, फायटर.
हे ओम,
हा.
ताई कुठं शिकायला गेली का मग तू मम्मी?
ते म्हणतोय माझे पेपर झाले हो.
कळता असेल तेव्हा तर.
मग बरोबर आहे ना ते. त्यावर पेपर नाही का व्हायची त्याची? हा
ओमचे बाय
मग
हा, नववी दहावीला असेल बाबा तेव्हा.
काय माझे पेपर नाही व्हायचे काय?
आणि आमचे कसं ठरव माऊली.
होते ना. तर हा पूर्ण एरिया एअरफोर्सचा आहे दोन्ही साईडने. आणि हे ओम तू बघितलं होतं ते इकडं फायटर नाही का रे एखादं
अं, नाही.
फायटर आहे ना.
निघतानी एक आहे.
स्टार्टिंग लाईनला इकडं असं ना.
पुढं पुढं एक साथ
ह्या फायटर मध्ये बसून जायचं ओम तुला?
हा.
बापरे, मग तुला पायलट बनावं लागल मग. हा इथं आहे ना.
मग पायलटला पैसे आहे का?
हा म्हणजे आपण शिकावं लागत बेटा, नंतर माणूस पायलट बनतो. पहिलं काय बनवायचं बनायचं होतं बेटा तुला?
हा, पण माणूस बोलते ना पायलट.
हा, माणूसच बनत असते पाहिजे.
माणूस बनतोय पायलट. <laughs>
हा.
तू घरी थांबायला पाहिजे होतं ओम, आपल्या घरी कोणीच नाही ना मग.
दोघांनी थांबायला पाहिजे होतं वैष्णवीन त्यांनी.
हा
आले मग तुम्ही डीमार्टला जाता ना, मग मी इकलाच लालन.
आ मग कस काय ललन, मग तुझा मंडेला पेपर आहे, तू अभ्यास केला असताना मग. हा
मी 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 डीमार्टला जाणार.
मग कधी करशील मग होमवर्क?
आताच काय करू मग?
<laughs>
माघारी आले म्हणा.
मागली आले.
तर आज आपण D_mart shopping करण्यासाठी आलेलो आहोत. तर सर्वात आधी आपण आता बिस्किट पाहूया. तर इथे माऊलीला ब्रेड घ्यायचे होते, तर ती डेट पाहून ब्रेड घेत आहे आणि फ्लेवरही कोणता पाहिजे ते पाहत आहे. त्यानंतर आपण आता बिस्किट, चॉकलेट इथं आहेत, तर जे आपल्याला आवडेल ते घेणार आहोत. तर इथे आपल्याला बाय वन गेट वन आहे, तर आपल्याला बिस्किट कोणते घ्यायचे आहे तर त्याचे आता पाहणी सर्वात आधी चालू आहे. तर आपल्याला परवडेल असे हे आपण बिस्किट घेणार आहोत. त्यानंतर मुलींना त्यांच्या आवडीनुसार काय घ्यायचं असेल तर ते चॉईस करत आहेत. त्यानंतर आपण काही वस्तू अशा आहेत की ऑफर असतात, बाय वन गेट वन हे असतात, तर ते पाहून त्यानंतरच आपण घेऊया सामान.
तर येथे आपण मसाल्याच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. जेवढे आपल्याला मसाले हवे आहेत तेवढे आपण आता पाहणी करून त्यानंतर आपण चॉईस करणार आहोत. तर आपण आता किराणाच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. तर आपल्याला किराणा काय काय घ्यायचा आहे आणि तेलाचे प्रकार भरपूर सारे असतात. तर तेलाच्या भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत. तर प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळे तेलाचे प्रकार आहेत. तर त्यातले आपल्याला जे आवडेल ते आपण आता तेल घेत असतो. त्यानंतर उपवासासाठी आपल्याला शेंगदाण्याचं तेल लागतं, तेही नियमाने घेत असतो. आणि त्यानंतर आपल्याला जे तिळाचं तेल असतं ते आपल्याला देवासाठी लागतंच, ते हे पॉकेट आपण आता नियमाने घेतच असतो. तर आपण आता तेल महिनाभर पुरेल एवढे आपण आता येथे तेलाचे पॉकेट घेतलेले आहेत. तर आपल्याला आता किराणा घ्यायचा आहे. तर किराणामध्ये आपल्याला कोणती वस्तू स्वस्त बसेल आणि कोणते तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत ते सर्वात आधी पाहूया आणि त्यानंतर आपण याच्या किमतीही पाहूया. तर कोलमचा हा तांदूळ आहे. त्यानंतर आपल्याला हा बासमती तांदूळ आहे. तर बासमती तांदूळाची किंमत आता मी तुम्हाला दाखवते. तर येथे फिफ्टी थ्री रुपीजचा कोलमचा तांदूळ आहे. त्यानंतर नाईंटी नाईन रुपीजचा हा बासमती तांदूळ आहे. तर आपल्याला काही बासमती तांदूळ घ्यायचा आणि त्यानंतर काही कोलमचाही तांदूळ घ्यायचा आहे. तर येथे रवा, बारीक रवा आहे. तर आपल्याला पोहेही घ्यायचे आहेत, तर पोहेही घेऊया आपण. आणि येथे डाळीचे काही प्रकार आहेत, तर डाळी आपण आता किमती पाहून व्यवस्थित घेऊया. आणि सुट्टा जर आपण किराणा जर घेतला तर त्यामध्ये किमतीचा फरक पडतो. जेव्हा आपण पॅकेज घेतो त्या पॅकेजमध्ये जास्त महाग असतात. आणि इथं काय तर आपल्याला येथे मैद्याचं पीठही घ्यायचं आहे आणि उपवासासाठी येथे छोटे छोटाले साबुदाण्याचे पापड आहेत, तेही आपण आता घेऊया. तर आपला आता किराणा घेऊन झालेला आहे. तर साबण सोड्याच्या सेक्शनमध्ये आपण आलेला आहोत, जे आपल्याला हॅपिक लागणार आहे आणि ज्या साबणी लागणार आहेत, निरमा पुडा, परत भांड्याच्या साबणी, हँडवॉश, असे काही भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत. त्यामधल्या ज्या स्वस्त पडेल आणि बाय वन गेट वन ज्या वस्तू असेल त्याच्या किमती पाहूनच आपण आता येथे सारं सामान घेणार आहोत. आणि सामान घेण्यासाठीही मला मुलीही मदत करत आहेत. आई हे येथे ही किंमत आहे, तेथे ती किंमत आहे, इथं बाय वन गेट वन आहे. तर आपण आता इथे पूजेसाठी आपल्याला तिळाचं तेल लागतं, ते पण आपण घेतलेलं आहे. पूजेसाठी वाती, अगरबत्ती, कपूर, धूप हे साऱ्या वस्तू आपण आता येथे घेतलेल्या आहेत. तर मुलींसाठी आपल्याला इथे क्लचर घ्यायचे आहेत. तर आपण आता व्यवस्थित पाहून क्लचर घेऊया. त्यानंतर ओमला आणि वैष्णवीला तर बूट घ्यायचे आहेत. तर आता आपण बूट चॉईस करूया, कोणते घ्यायचे, कोणाला चप्पल कोणती घ्यायची. तर आता पूर्ण आपण आता पाहणी करूया आणि त्यानंतर आपण आता सिलेक्ट करूया कोणतं काय वस्तू घ्यायची आहे. तर वैष्णवीला ही चप्पल पिंक कलरची घेतलेली आहे. तर आता ओमलाही आपल्याला बूट घ्यायचा आहे. तर पाहूया आता ओमला कोणता बूट आवडेल. तर पाहू शकता तुम्ही. तर हा आता ओमने बूट घेतलेला आहे ब्लॅक कलरचा, त्यामध्ये लाइटिंग पण लागते चालल्याच्या नंतर.
तर ते तुम्हाला मी दाखवते. तर ओमचा बूट घेऊन झालेला आहे. त्यानंतर वैष्णवीला चप्पल घ्यायची आहे. तिला काय आवडेना, कोणती घ्यावे ते काय तिला कळेनाच. तर ही घालते ती घालते. तिला बोललो तर ही चप्पल घे, पण ती तिला ती काय आवडली नाही. तर आपण आता दुसरी चप्पल पाहूया. तर भरपूर साऱ्या चपलामध्येही व्हरायटी आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये ही प्लॅस्टिकसारखी चप्पल आहे ती बी घालू शकतो. आणि डेली यूजच्या ह्या साऱ्या चपला आहेत. आणि मला जी चप्पल आवडलेली आहे ती काय तिला आवडेना, परंतु माझ्या आवडीची जर तिला जर चप्पल घेतली किंवा बूट काही जर घेतला तर ती बिलकुलही घालणार नाही. त्यामुळं तिला जी आवडेल तीच आपण घेणार आहोत. तर येथे आपल्याला मुलींना बूट तर अगोदरच ऑनलाईन घेतलेले होते, फक्त आता डेली यूजची चप्पल घ्यायची होती. तर आता पूर्ण पाहणी चालू आहे, तिला जी आवडेल ती घेऊया. तर आपण आता कपड्याच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. तर आपण आता ओमला अगोदर कपडे पाहूया आणि मुलींनाही काही कपडे घ्यायचे होते. खूप दिवसाच्या नंतर त्या मार्केटला आलेल्या आहेत, त्यामुळं मग त्यांना बी घेऊया. आणि सर्वात आधी आता ओमला घेऊया कोणता ड्रेस घ्यायचा, कारण की उन्हाळा दिवस आहे, त्यामुळं आपल्याला कॉटनचाच शर्ट घ्यायचा आहे आणि पॅन्ट बी थोडीशी ढिल्ली पाहून कॉटनमधूनच जीन्स पॅन्ट घेणार आहोत. तर ओमचे कपडे घेऊन झालेले आहेत. तर येथे माऊलीला हा कॉटनचा टॉप खूप आवडलेला आहे, तर हा आपण आता टॉप घेतलेला आहे. तर ओमला बी शर्ट घेतलेला आहे, तो त्याला आवडला की नाही त्याला विचारून पाहूया. तर हा शर्ट घेतलेला आहे. ओम, तुला आवडला का?
झालं ना
हा.
आवडलं? काय आवडलं तुला?
माऊली
आता मला आता मला ब्लॉक्स घ्यायचे.
तर येथे लेडीज पर्स आहेत, तर खूप महागड्या आहेत, हजार हजार रुपयाच्या पुढच्या किमती आहेत. तर येथे आपल्याला आता काही टॉप पाहायचे आहेत, एक सिलेक्ट केलेला आहे. बघा आता ओमचं कसा नटखटपणा चालू आहे, मध्ये मध्ये चष्मा घालेल, मला हे पाहिजे मला ते पाहिजे, त्याचं चालू होतं. तर आता माऊलीसाठी आपण आता जीन्स घेणार आहोत. तर आपल्याला बेडशीट घ्यायचे आहेत. तर डबल बेडचं बेडशीट आहे, तर हे फोर हंड्रेड रुपीजला हे बेडशीट घेतलेलं आहे. चला आता आपण D_mart shopping करून आलो, आता गाडीमध्ये सामान ठेवून येऊया आणि घरी जाऊया. बाय.